बातमी महाराष्ट्रातून. महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण प्रश्नांवर आवाज उठवलेला आहे.
माझी विनंती राज्य सरकारकडे अशी आहे की जत तालुक्याच्या त्रिविभाजनाचा एक मोठा प्रश्न आपल्या सरकारकडे सातत्यानं मांडला जातोय.
पाहूया.
जत हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा क्षेत्रफळाचा तालुका आहे आणि म्हणून सभापती महोदय, राज्य सरकारकडे आमची मागणी आपल्या माध्यमातून अशी आहे की जत तालुक्याचं त्रिविभाजन झालं पाहिजे. आता जत संख असं झालेलं आहे, अप्पर तहसीलदार संखला आहे, परंतु उमदीला पण मागणी आहे आणि मी त्याचा आराखडा आपल्यासमोर मांडतो की जत तालुक्याचं क्षेत्रफळ आहे 2,24,538 हेक्टर आणि माझ्या जिल्ह्यातले इतर तालुके आहेत त्यांचं पलूस तालुका आहे, या तालुक्याचं क्षेत्रफळ आहे 27,446 हेक्टर, म्हणजे जत तालुक्याच्या 10% सुद्धा क्षेत्रफळ या तालुक्याचं नाही आहे. पण हा वेगळा तालुका झाला. कडेगावची ती परिस्थिती आहे. कडेगावमध्ये 58,000 हेक्टर क्षेत्र आहे आणि तिथं 56 ग्रामपंचायती आहेत. तर 2,47,24,538 हेक्टर क्षेत्र असणाऱ्या जत तालुक्याचं त्रिविभाजन झालं पाहिजे ही आमची मागणी राज्य सरकारकडे आहे आणि या बाबतीमध्ये राज्य सरकारनं निश्चितपणे योग्य विचार करणं गरजेचं आहे आणि तशा पद्धतीनं राज्य सरकारनं न्याय आम्हाला द्यावा अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतो.
आहे.
म्हैसाळ आमची जी योजना आहे सांगली जिल्ह्यामध्ये मिरज तालुका आहे, कवठे महांकाळ, जत आणि सांगोला या तालुक्यासाठी आणि मंगळवेढा या तालुक्यासाठी ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या हिताची आहे. तर पहिल्यांदा ही योजना आता पूर्णपणे सोलरवरती चालणार आहे. एक क्रांतिकारी निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलाय. मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो. दुसरा महत्त्वपूर्ण विषय सुरू आहे जो आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची खूप चर्चा आपल्या सभागृहामध्ये सुरू आहे. तर माझे दोन्ही मित्र काँग्रेसचे नेते इथं उपस्थित आहेत, राठोड साहेब आहेत, अभिजित वंजारी साहेब आहेत. कर्नाटकमध्ये पण ही योजना सुरू आहे, खटाखट योजना तुमचं नाव त्या योजनेला आहे. तर त्यामध्ये कर्नाटक सरकारचं बजेट आहे 3.70 लाख कोटी, तर त्यामध्ये 62,000 करोड रुपये या योजनेवरती सरकार खर्च करत आहे. म्हणजे बजेटच्या 18% खर्च हा या योजनेवरती होतोय. दुसरं तुमच्या सत्तेमधलं सरकार आहे तेलंगणा आणि या तेलंगणा राज्याचं बजेट आहे 2.56 लाख कोटी, तर त्यामध्ये खटाखट योजनेसाठी 76,000 कोटी रुपये खर्च होत आहेत आणि त्यामध्ये बजेटच्या 30% खर्च तेलंगणा सरकार करत आहे. आणि महाराष्ट्र सरकारचं बजेट आहे 6.10 लक्ष कोटी, तर आपण खर्च किती करतोय? 46,000 कोटी, म्हणजे आपल्या बजेटच्या 7.6% आपण या योजनेवरती खर्च करतोय.
नाही नाही, मला तुम्हाला विनंती करायची आहे की आर्थिक बजेट कसं व्यवस्थित बसवायचं. मला वाटतंय तुमच्या त्या दोन मुख्यमंत्र्यांना तुम्ही इकडे बोलावलं पाहिजे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, महायुतीच्या आमच्या नेत्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. की बऱ्याच सदस्यांनी म्हटलं हे पैसे कुठून आणणार, तर हे बजेट तुम्ही बघा, हे बजेटच्या 7.6% इतकाच खर्च आपण या योजनेवरती करतोय. आणि आरबीआयनं सांगितलं, काय म्हटलं की लोकांनी कर्ज काढलं, कर्ज काढलं, आरबीआयनं ज्या मर्यादा घालून दिलेत प्रत्येक राज्य सरकारला, तर त्या मर्यादेपर्यंत सुद्धा आपलं महाराष्ट्र सरकार कर्ज काढण्याच्या बाबतीमध्ये पोहोचलेलं नाही, हे सुद्धा आपण गृहीत धरलं पाहिजे. दुसरी एक त्यांनी खूप योजना चांगली केली की आपण सर गॅसचे दर वाढले, गॅस सिलेंडरचे दर वाढले, आपण आता 3 सिलेंडर देतोय आणि त्यामुळं हम दो हमारे दोन यासाठी 3 सिलेंडर बऱ्यापैकी व्यवस्थितपणे पुरेसे होतील. हम 10 हमारे 20, आता त्याचा विचार तुम्ही करा, त्याच्यासाठी 3 सिलेंडर पुरणार नाहीत. त्याच्या बाबतीमध्ये सरकार इतक्या मोठ्या प्रमाणात विचार करेल अशी परिस्थिती नाही.